नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे Madhya Pradesh येथील ओंकारेश्वर येथे.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगांपैकी चौथ्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग म्हणजेच ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग दाखवणार आहे. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा.
हे माझ्या मागे जे मंदिर दिसतंय ते आहे ओंकारेश्वर महादेवाचं मंदिर. येथून होडीने आणि तो जो पूल दिसतोय तेथूनही मंदिराकडे जाता येते. ही आहे नर्मदा नदी. आपण पाहत आहे माझ्या मागे ही नर्मदा नदी आहे आणि इकडे नर्मदा नदीवर धरणही बनवलेलं आहे. तर असा आहे इथलचा परिसर. या बाजूने आपण आल्यावर इकडं आहे ओंकारेश्वर महादेव मंदिर या बाजूला, आणि या बाजूला आहे ममलेश्वर महादेव मंदिर. तर आता आपण ओंकारेश्वर महादेव मंदिराकडे जाणार आहोत.
ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असून Madhya Pradesh राज्यातील खंडवा जिल्ह्यातील नर्मदा नदीच्या मध्ये असलेल्या एका द्वीपावर म्हणजेच मानधाता पर्वतावर हे मंदिर आहे.
ते जे दिसतंय ते आहे ओंकारेश्वर मंदिर आणि आता आपण या पुलावून तिकडे जाणार आहोत. पुलावूनही जाता येतं आणि हे ज्या ह्या ज्या होड्या आहेत इथं, या होड्यांनीही मंदिरापर्यंत जाता येतं.
या द्वीपाचा आकार ओमच्या आकारासारखा असल्यामुळे याला ओंकारेश्वर असे म्हणतात. एका आख्यायिकेनुसार सूर्यवंशी राजा मानधाता यांनी महादेवांची कठोर तपस्या केली आणि महादेवांना प्रसन्न केले. तेव्हा महादेवांनी वर मागण्यास सांगितले. जनकल्याणार्थ या ठिकाणी या पर्वतावर कायमस्वरूपी राहावे अशी विनंती राजाने महादेवाला केली. मानधाता राजाच्या विनंतीला मान देत ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात महादेव कायमस्वरूपी येथे विराजमान झाले. आजही या पर्वताला मानधाता पर्वत या नावाने ओळखले जाते. ओंकारेश्वर येथे महादेवाची दोन मंदिरे आहेत. एक आहे ओंकारेश्वर महादेव मंदिर जे मानधाता पर्वतावर आहे आणि दुसरे आहे ममलेश्वर महादेव मंदिर जे नर्मदा नदीच्या अलीकडे आहे. या दोनही शिवलिंगांना एकच ज्योतिर्लिंग मानून ओंकारेश्वर या नावाने ओळखले जाते. ओंकारेश्वर महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर ममलेश्वर महादेवाचं दर्शन घेणं गरजेचं आहे. तेव्हाच ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाची यात्रा पूर्ण मानली जाते. ममलेश्वर महादेव मंदिराचा व्हिडिओ मी या अगोदरच आपल्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओही आपण पाहू शकता.
आत्ता मी याच पुलावून इकडे आलो आहे. मंदिराकडे जाताना डाव्या बाजूला पूजा सामग्री आणि प्रसादाच्या बऱ्याचशा दुकानं आहेत. मंदिराकडे होडीने आल्यावर होडीवाले आपल्याला हा जो किनारा दिसतोय त्या किनाऱ्यावर सोडतात. या किनाऱ्यापासून जवळपास चार ते पाच मजले वर चढून मंदिरापर्यंत येता येते. हा जो समोर घाट दिसत आहे तो आहे गोमुख घाट. नर्मदा नदी ही भारतातील पाचवी सर्वात मोठी नदी असून Madhya Pradesh राज्यातील सर्वात मोठी नदी आहे. ही नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. नर्मदा नदीचा उद्गम Madhya Pradesh राज्यातील अमरकंटक येथून होतो. नर्मदा नदी Madhya Pradesh, महाराष्ट्र आणि गुजरात राज्यातून जवळपास तेराशे बारा किलोमीटर अंतर पार करून गुजरातच्या पश्चिमेस खंबातच्या आखातात ही नदी समुद्राला मिळते. बरेचसे भाविक Narmada Parikrama करतात. ही परिक्रमा अमरकंटक पासून किंवा ओंकारेश्वर पासूनही संकल्प घेऊन केली जाते. ओंकारेश्वर येथे देशभरातून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात, त्यामुळे गर्दी होणं हे साहजिक आहे. मंदिरात गर्दी असल्यास विशेष दर्शनाचीही सोय आहे. विशेष दर्शनासाठी पावती तीनशे रुपये प्रति व्यक्ती या दरात मिळते. या व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. ओंकारेश्वर येथे शिवलिंगांच्या बऱ्याचशा दुकानं आहेत. या दुकानांमध्ये पितळी त्रिशूळ, नाग, घंटा, नर्मदेश्वर शिवलिंग, लहान मोठ्या आकाराचे शिवलिंग विकत मिळतात.
मंदिरामध्ये फोटो आणि व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळे मी फोटो आणि व्हिडिओग्राफी काही केलेली नाही. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावरही क्लिक करा. धन्यवाद.